ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. पुण्याचे प्राध्यापक भानू एकदा महाराजांच्या दर्शनाला आले. त्यांनी महाराजांसमोर प्रवचनाची विनंती केली. तर महाराज म्हणाले, शंकराचार्यांच्या मताला धरून असेल तर चालेल. त्यांचे प्रवचन अत्यंत सुश्राव्य झाले. प्रवचनात त्यांनी महाराजांना प्रश्न विचारला, स्वातंत्र्याची पहाट केव्हा होणार? तर महाराज म्हणाले, डोंगराचा भाग पेटलाय, तो पूर्ण पेटला की होईल, अजून थोडा अवकाश आहे. त्यानंतर पुढे चाळीस वर्षांनी देशाला स्वातंत्र्य मिळाले. कुरुंदवाडचे श्रीमंत बाळासाहेब पटवर्धन त्यांना रक्ताच्या उलट्या होत होत्या. महाराजांना विचारले तर महाराजांनी गोदान करायला सांगितले, तर ते व्याधीमुक्त झाले. पुढे त्यांनी महाराजांना पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद मागितला. तर महाराज म्हणाले, नारायण नागबळी हा विधी वाडीला येऊन करा, द्वितीय भार्येला पुत्र होईल. त्यांनी विधी केला, पण तो वाडीच्या घाटावर न करता कुरुंदवाडला केला, तर त्यांना कन्या झाली. त्यांनी महाराजांना विचारले, हे असं कसं झालं? तर महाराज म्हणाले, हा क्षेत्र महिमा आहे, ते क्षेत्र वेगळे, हे वेगळे. जे वाडीला मिळेल ते कुरुंदवाडला कसे मिळेल? वाडीला वैजनाथ म्हणून एक सिद्ध पुरुष होते. ते सांगायचे, मी अक्कलकोट स्वामींचा शिष्य आहे. वेडेवाकडे हातवारे करायचे, विक्षिप्तासारखे राहायचे. एक तांब्या हातात घेऊन घाटावर फिरत, अंगाला ओली माती लावून वारंवार स्नान करत. कधी संध्या पूजा नाही की कधी देवाला तांब्यावर पाणी घातले नाही. लोकांनी आग्रह केला तर म्हणायचे, मला संबंधाची बाधा आहे, तो मला काही सुचू देत नाही. वास्तविक ते एक ब्रह्मनिष्ठ ब्राह्मण होते. त्यांच्याकडे दोन पंचे होते, एक आखूड नेसता आणि दुसरा अंगावर. त्यांना कोणी एक दोन पैसे दक्षिणा दिली तर घ्यायचे. ते पैसे त्यांनी नांदगावकर पोस्टमास्तरांकडे साठवले होते. त्यातूनच नवे पंचे विकत घ्यायचे. ते पंचवीस वर्षे वाडीला राहत होते. मास्तरांकडे त्यांचे साठलेले आठ रुपये शिल्लक होते.
महाराजांनी त्यांना ओळखलं होतं, पण कुणाला सांगितलं नव्हतं. एकदा गांडाबुवा वैजनाथांना म्हणाले, तुमच्याकडे आठ रुपये आहेत, त्याने आपण देवाची पूजा करूया का? तर ते गांडाबुवांना म्हणाले, खरं तर मला देवाची महापूजा करायची आहे, पण मला बंधू भेटीला जायचं आहे, त्यातूनच मला जाण्याचा खर्च करायचा आहे, त्यामुळे महापूजा करणं शक्य नाही. माझे बंधू माझी वाट पाहत आहेत. वैजनाथ गेल्यावर महाराज गांडाबुवांना म्हणाले, ही बाधा संबंधाची नाही तर ईश्वराची आहे. बंधूला भेटायचं म्हणजे या नश्वर शरीराची यात्रा काढायची, त्यावेळी लागणाऱ्या खर्चासाठी ते पैसे. इथली समाप्ती झाली की ते ब्रह्मलीन होतील. त्यानंतर गांडाबुवा महाराजांना म्हणाले, असं असेल तर त्यांच्याकडून आपण महापूजा करून घेऊ. त्याप्रमाणे वैजनाथ स्वामींना विनंती केली. तेव्हा ते म्हणाले, मला आपली आज्ञा शिरसावन्य आहे, पण मला महापूजेला बसता येणार नाही, आपणच पूजेला बसा. तेव्हा महाराजांनी सात रुपये मागून घेतले आणि वैजनाथांना सांगितले, संबंधाला सांगा मला पूजेसाठी सोड. मार्गशीर्ष शुद्ध द्वादशी या दिवशी वैजनाथांनी महापूजा केली. वैजनाथ यजमान होते. गावकऱ्यांनी सामान आणले. हजार माणसांचा स्वयंपाक केला. अन्नावर छाटी टाकली तर दोन हजार माणसे जेवली. उरलेले अन्न लोकांनी घरी वाढून नेले. त्यावेळी लोकांना वैजनाथांचा अधिकार कळला. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.